फुलांनी भरलेला लोणावळा आपला. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज जाणार आपण लोणावळा फिरायला. तर चला जाऊया आणि मजा घेऊया. सो गाईज, तर आता मी जस्ट पोहोचलो आहे लोणावळा लेक. तर बघू शकता व्ह्यू, आज व्ह्यू पूर्ण डाऊन आहे, पूर्ण धुका खाली आलं आहे. तर आता इथून आपण पुढे जाणार टायगर पॉईंटला, तिथून जाणार आपण पुढे आहे एक लोकेशन. आणि आता जरा आलो इथं फोटो बिटो घेऊ. तर आता आपण टायगर पॉईंटला आलो आहे. तर व्ह्यू तुझा दाखवतो तुम्हाला इकडचा. आणि पहिले तर हे बघा, तर हा बघा व्ह्यू. धुकामुळे काही दिसत नाही, पण व्ह्यू एकदम खतरनाक आहे. सकाळी लवकर आलो आणि नाश्ता पण नाही केला, तर आता लागले आम्हाला भूक. तर आलो इथं, इथं आले तर बरेच दुकान होते, काय खाऊ काही समजत नव्हतं. तर टायगर पॉईंटला म्हणजे मॅगी फेमस. तर आलोय आता आम्ही मॅगी खायला. चला तर आपला नाश्ता करून आता झालं इथं, जाऊया पुढे. पुढे एक खतरनाक लोकेशन आहे, कारण यंदाच झाले ते. तिथं गेलो तुला समजेलच तुम्हाला आणि दाखवतो. चला तर पुढे जाऊया. तर चला आता जाऊया. सगळीकडे फुलं, सगळीकडेच फुलं आहेत, जिकडं बघणार तिकडं फुलं आहेत. ते लोकेशन जे आपण रील बघ, आम्ही फक्त रील बघून आलो होतो इथं, पण इथं येऊन असं वाटतंय की खरंच जन्नत आहे जन्नत. आम्ही आलो तिकडे पोरं पोरं, आणि जिकडे बघशाल तिकडे तर नसती कपल आहेत. खूप सारे शूटर ब्लॉगर आलेत आणि हे आपले ड्रोन घेऊन, कॅमेरा घेऊन, HD क्वालिटीचं घेऊन आलेत आणि फक्त मोबाईलमध्ये ब्लॉग चालले. पण हे धुकं आम्ही जाते तिकडे धुकं आहेच आमच्या पाठी. आणि तिथे टायगर पॉईंटला होतो, तिथे पण धुकाच होता. आता परत इथं परत धुका आला, परत आता शूट करायला भेटणार नाही परत. तर धुका जाईपर्यंत आम्हाला थांबावं लागेल. ही फुलं आलीत आता लोणावळामध्ये, आपलं टायगर पॉईंट, टायगर पॉईंटच्या पुढेच आहेत, पूर्ण जागेत आले. आणि ही फुलं दर 7-8 वर्षांना एकदा येतात. तर अजून पण वेळ आहे, येऊन जा, ही लोकेशन बघून जा, परत अशी लोकेशन परत भेटणार नाही. सगळीकडे माणसं आहेत सगळीकडे, आणि जास्त कपल आहेत, आणि आम्ही त्यांच्यात चौघ जण.
काय करणार, पण सिंगल माणसं.
Zile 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 yo aler gal mile.
आमचा भाऊ रोहित भाऊ जिंदाबाद. तर खरंच खूप सुंदर आहे लोकेशन. 1-2 आठवडे फक्त ही फुलं आहेत, तर लवकरात लवकर येऊन जा. तुम्हाला पण हे एक्सपेन्सिव्ह लोकेशन तुम्हाला भेटून जाईल. आणि खरंच जन्नत आहे जन्नत. जिकडं बघाल तिकडं फुलं चालीत. तर आम्ही काय करतो, लोणावळ्याला येतो, टायगर पॉईंट बघतो आणि घरी जातो. आणि या वर्षी ही झाडं आलीत आपल्या लोणावळ्यामध्ये. तर या, येऊन जा लोणावळा बघा, आपला पूर्ण फुलांनी भरलेला लोणावळा आपला. ये देखो, वीडियो चालू है, रील बनाते रहते हैं. वीडियो बनाओ, मस्त मजा करो, मजा करो. तू जय.
प्यार होता है दीवाना सनम.
टाळा.
यहाँ से कहाँ जाओगे?
तर मित्रांनो, आता आमचे व्हिडिओ, फोटोज, रील्स काढून झाले. तर आता आमची चार्जिंग पण संपत आले. तर जाऊ आता चार्जिंग लावू आणि निघूया आता आपण इथून. अजून परत सांगतो, अजून 1-2 हप्ते फक्त. या, फिरून जा लोकेशन, जीवनाची मज्जा घ्या जरा. जन्नत आहे जन्नत. चला तर निघूया. जायचं मूड तर नाही होईत, पण काय करणार, चार्जिंग पण संपले आता. चला तर निघूया. बाय बाय फुलं.
फुलं घेऊन चाललोय आता आम्ही.
फुलं घेऊन चाललोय. सगळीकडे ड्रोन कॅमेरा घेऊन आले आणि आम्ही एकाही फोनामध्ये व्हिडिओ काढतो, रील. हे बघा लोकेशन, असं वाटतंय मग कुठे रे ते आपले आसाम. हा, थोडं आसाम मध्ये आलो, आसाम. बाय बाय कारवीची फुलं.